ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
तारकपूर बसस्थानकात नो पार्किंगमध्ये पार्किंग, एस टी चालकांनी अनेक वेळा तक्रार करूनही अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. तारकपूर बसस्थानकात काही ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड लावण्यात आलेत, परंतु त्या बोर्ड परिसरातच वाहने पार्किंग केली जात आहेत. तारकपूर बसस्थानकात कुठेही वाहने पार्किंग केली जात असल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. याबाबत एस टीच्या चालकांनी ही तक्रार बसस्थानकात केलेली आहे, परंतु त्याकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष झालंय. एस टीच्या चालकांना बस प्लॅटफॉर्मवर लावताना, बाजूला घेताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यामध्ये नो पार्किंग ठिकाणी वाहने उभी केली जात आहेत, त्याचाही मनस्ताप बस चालकांना सहन करावा लागतोय. नो पार्किंग ठिकाणी वाहने उभी करणाऱ्यांवर तारकपूर बस स्थानकात अद्याप एकही कारवाई झाली नसल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये आहे. तारकपूर बस स्थानकात सध्या कारवाई मोहीम सुरू आहे. या मोहिमेवर कर्मचाऱ्यांमधून शंका व्यक्त केली जाते. एक अधिकारी वैयक्तिक वादातून कारवाईची मोहीम राबवत आहे, अशीही चर्चा सध्या तारकपूर आगारात सुरू आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.